मम्मी, दीदीकडे नाही जायचं? हा? बरं का?
ए तनू, ये तिला इकडे खेळायला.
नको नको, माझी मम्मी बोलन.
काय बोलन? याच्या आधी आपण खेळत नव्हतो का?
आधी खेळत होतो, मग मम्मीने सांगितलं खेळती सोबत खेळू नको.
नको येऊ मग, जाऊन दे, मी आणि भूमी खेळते.
नको नको नको.
हो, खेळा. खेळू राहिलं बाई.
आम्ही इथंच खेळू राहिलो मम्मी. आम्ही ती भक्तीने आम्हाला तिकडे बोललं तर आम्ही नाही गेलो.
नाही गेलं ना बाई, माझ्या लेकरू लय शान आहे, जायचंच नाही. लय खोडीची पोरगी आहे ती, अजिबात जायचं नाही. गोडीत बोलली ना तुम्हाला किती कुटीन तिकडं, अजिबात जायचं नाही. आपल्या दीदी संग इथं खेळायचं बरं का. मी आले घरातून.
बाई, तर या काकीने सरळ इथं खेळ वाटला. थांब, माझ्या मम्मीला सांगते. मम्मी, अय मम्मी, त्या पाय काकीने काय केलं?
काय ग? केर लोटला का आपल्या इकडं?
हा.
बाई बाई अशीच कुडी कुडी करीती आणि म्हणती मी काय नाही करीत, मी काय नाही करीत. तिच्या कुडी अशा दिसत नाही आणि म्हणती का हिच लय बोलती, हिच लय बोलती. ओ बाहेर आले का?
हा.
बाहेर या.
काय ना?
हे पहा नाही का काय केलंय?
पुढे.
तुम्ही म्हणता ना काय नको म्हणू तिला, काय नको म्हणू तिला.
काय दिवस उगले उगले किटकिट घालता तुम्ही, काय झालं?
हे पहा ना सगळा केर इकडं लोटलाय.
कुणी?
तिने तुम्हाला तर लय येतं, तुम्ही म्हणता ना काय नाही करीत, काय नाही करीत.
वारीने आला असेल.
हा, असं वाऱ्याने येतं का? हा.
कुणी लोटला?
काकीने.
तू पाहिलं का?
हा.
पळत नका हा म्हणू, नाही लाईन झापड.
तुम्ही आम्हालाच झापड लावा, आम्हालाच प्रत्येक वेळेला दापा, तुम्हाला हे दिसत नाही का?
आता तिला कुठं डोकं लावायचं, आड मोठी लाई, तिला एक झापड मारली तर मरून पडल ती. त्याला येऊ दे घरी.
हा, तुम्ही प्रत्येक वेळेला असंच म्हणता.
मग पाय. हा?
तुम्हाला नाही बोलता येत काही.
तो कुठे गेला झक मारायला?
आता मला काय माहित.
हा, त्याला येऊ दे, त्याला सांगतो मग.
पा.
दिवस दिवसभर पडतो पाहत, इथं झोपून राहतो, सकाळी जातो कुणीकडे, बायकोला जातो इथं सोडून. हा.
चल बाई आपलं जाऊ दे.
हा, तुम्ही एक काम करा, ए कांदे ना, कांदे निसाले, मी येतो टोकरी उचलायला. तो आला ना मग पाहत त्याच्याकडं.
हा पा.
घ्या ते कांदे हे करून आणि ते निमे निमे कांदे आपले आपले कांदे इकडं इकडे गोण्या भरा आपल्या. हा.
हा, आम्ही भरीत होते पण तुम्ही हे पहा एकदा.
हा, ते करतो मी बरोबर.
हा चल बाई आपलं. आपल्याला दाखवते प्रत्येक वेळेला आपल्यालाच म्हणते.
नाही बाकी तिकडे बस.
बरी नाही एका झापडीत मरण मी. लय ट्याव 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 चालली. हे बाबा इथं नाही तर मी गेलेच असते बाहेर.
काही आहे का भाऊजाईला बोलायचं सुंबार का काय?
काय ग, काय चालू होतं? काय आरडाओरडा चालू होता?
हा ते त्यांचं चालू आहे काहीतरी.
काय आरडाओरडा चालू होता? तू काही केलं नाही ना?
तुम्हाला ना आता माझ्या चुका दिसत कधी बी. अहो त्यांच्या काही चुका दिसत का नाही तुम्हाला कधी? मी काय केलंय का? मी कधी काही करते का तरी? मी
अगं मी तीच तर विचारलंय तुला, काय केलं का तू? एवढी काय उरकू राहिली मग?
मग तुम्हाला कधी, मग तुम्ही मला कस काय म्हणले तू काही केलं का म्हणून? तुम्हाला काय माझ्यावर विश्वास नाही की एवढा?
अगं म्हणलं सकाळी सकाळी
तुम्हाला माहिती आहे ना तुमची बायको कधी काही करू शकत नाही. अहो माझ्यासारखी एवढी सज्जन बायको आहे का तुम्हाला भेटन का कुठून? हा
अरे, मी नुसतं विचारलंय बाबा, तू एवढं उरकलं तर केल्यावर तू तर अजिबात तो अंगावर बाजू येऊन द्यायची नाही बा.
म्हणजे केल्यावर म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं मी भांडकुदळ आहे का? मला भांडायला चालू असेल त्यांचं काही, त्यांचं दरवेळचं रड गाणं आहे.
अगं पण कमून आरडाओरडा कमून चालू आता?
त्यांच्या भावाबिवाला पैसे बिशे नसेल दिले तर बाय भांडत असेल त्यांच्या संग.
असं असं मी म्हणलं का तू काय केलं का काय?
हा मी कशाला काय करू?
अगं ते कांदे भरायला जायचं ना तिकडं, आपल्या दोघांच्या वाटणीचे कांदे येते, परत ते घेते भरून.
पण मी तिचं तोंडच पाहिलं जाणार नाही बाई. तिचं झालं का मग जाईन मी.
अगं तवर राहीन का तिथं कांदे मग?
मग ठेवायचे नाही का तुमचा बाबाच तुमच्या बाजूने ना ठेवीन ना तुमचे तुमचे.
अगं हाय, पण मग आता त्यांनी घेतलं भरायला तर आपण घेऊ भरून. चाल लवकर.
हा चला आले मी, पोरींना काहीतरी घेऊन येते.
हा चल टपक्यान. इथं
घे बाई पटापटा बरं. ते बाबा आला तर परत बसा ना आरडत. आपल्याला आरडायला मग बळ आहे त्याला, तिथं नाही बोलता येत त्याला काही भावा पुढं. हे आपले बरं.
अरे किती भरले?
हे काय बरं राहिलंय?
अरे भरा ना पटापटा,
भरितो ना.
परत ते आल्यावर ते त्यांचे करायचे इकडे बाजूला द्यायचे ना करून हे. हा
त्यांच्या बाजूलाच आहे. आम्ही नाही हात लावला त्यांच्या याला, आम्ही नाही हात लावला त्यांच्याला, आम्ही आमचेच निवडू राहिलोय.
हे का रे असं इकडं? हा घ्या भरून मग पटापटा, परत ते आल्यावर घेतील त्यांचे त्यांच्या भरून. त्यांच्या बाय किती गोण्या झाल्यात, 17 18 आपल्या 12 झाल्यात. आवर भक्ती आवर, नुसतं कोंबडी आणि ऊस किती तुझं.
चल का टपक्यान. पाय इकडं भरून झाल्या त्यांच्या. चल लवकर.
आले ना.
हा अगं तिकडून सुरुवात कर.
ते तुम्ही करा तिकून, मी नाही करणार तिकून.
अरे अवघड आहे भो.
अरे भरल्या कोणी इकडून आणि तिकडून निघून काय?
तिकडे जास्त दिसू राहिला माल चांगला.
अरे जास्त दिसू राहिला तर मग घ्यायचे भरून टपा टपा.
अब इकडं इथं माल चांगला, इथं खराब दिसू राहिला नाही.
कायच खराब आहे मिरप, सगळे सारखे ते.
आणि बाय बारकाला बारकाला चिंगड्या इथं साऱ्या.
काय आला इथं काय किटकिट घालतो तू? घ्यायचं भरून कोणीकडे जीवावर आला का करतो नाटक?
अरे मग चांगला माल द्यायचा नाही काय? चिंगड्या चुंगड्या दिल्या मला.
चिंगड्या चुंगड्या काय भर ना मग, कामाच्या जीवावर येतो ना आला का किटकिट करतो
काय भरना सारा चिंगड्या दिल्या, सारा टपोरा टपोरा माल घेतला तिकडे गोण्यात भरून इथं दिल्या चिंगड्या लुटून सगळ्या इकडं.
तू? आता शांत राहण्यात उचलून आपटी नाही तर घ्यायचं आवरून टाकून देते सोडून. आवर रे घ्या भरून, घरी काय चालत नाही इथं वळवळ करतो, आरडून वळून जिरितो.
नुसतं आरडून वरडून चिरितो. हा
हे घे भरून.
अगं उचल ना, तू काय बसली फतकुला घालली तर उठ इथून, उचल लवकर.
मग उचला ना तुम्ही, मी भरी द्या ना, देते टोकऱ्या भरून
हा बरोबर राहिलो मी, उचल. हे रे
घे भरून टपा टपा आपले
देते ना,
इथं
बी.
ते केराचं म्हणले का तुम्ही?
टोकर भरू द्या.
हा
केराचं म्हणले का?
आता कुठं केराचं कुराचं काढी ती तेच बसायचं किटकिट कामा द्यायचे सोडून बसायचं तेच तमाशा घाली.
हा, रोज अशीच करते ती.
रोज अशीच करते ती, तिला दाखवतो एखाद दिवशी.
काय म्हणून राहिली ते?
अरे काय म्हणून राहिले काय,
मला काय माहिती काय म्हणून राहिले.
काय
हिला दापी जाय ना.
काय केलं तिने आता?
हा काय केलं सांगितलं नाही तिनं?
काय केलं तिने? काय काय केलं तू?
मी कुठं काय केलं?
इकडे केअरलॉट तिकडे केअरलॉट करते ती
ती तिचं झाकून ठेवी ती
आंधळ्या खुडीची.
आणि
का ग
हा
आपल्या पुढे सांगती.
तुला सकाळी मी त्याच्यामुळे म्हणलो होतो काय केलं तू, काय केलं तू का ग?
अहो मी कुठं काय केलं? आता वारं वावधन येतं जरा खेर त्यांच्या तिकडून इकडून नाही येईन तर काय तिकडून येईन का?
आता इकडून तिकडे जाईन का तिकडून इकडे येईन?
असं कसं उलटा येईन तुमचा खेर?
हा
आता वावधन असं इकडून आलं तुमच्या दारात नाही यायचं तर कुठं येईन?
आता बोला ना त्यो.
ते
काय डोकं
हा
बोला म्हणजे
बंद केलं भाऊ आता या बायन पुढं सारं डोकं बंद झालंय.
तुमचं चालूच का होतं डोकं बंद तुमचं जसं लग्न झालं तसं.
अगं पण दर्शिक आपलं आपल्या इकडे लुटून घ्यायचं, काय फरक पडतो इकडे लोटला असतं तर?
अरे ती तुला दापी ती मला दापी ती.
तुम्हाला का दाबलं मी?
हा
तुम्ही दुपारी सकाळी काय काय बोलत होते सारं ऐकलं मी जरा.
सारं ऐकलं म्हणजे
मग
बोलला तर काय फरक पडला, मोठा आहे मग तो.
बोललं तर म्हणजे
बोलत नाही मग अशी माझ्या तोंडाला लागली असती तर झापडवलीच असती.
ते मला म्हणे ती एका झापटीत मारून टाकीन. मी काय एका झापटीत मारण्याजोगी दिसते का
हा
हा मरण किती एका झापडीत
तुम्हाला? हा
हा माग औषध पिळती तावा नाही मिली.
अशी तशी नाही. हा आता मरल एका झापडीत. घे उरकून, हे घे टाकून.
अगोदर
मी नाही टाकणार.
लय अगोदर लय वैताग दिलाय भाऊ मला, तर काय सांगायचे जे ते बरं आहे आता.
ती बोलायला गेला का मागच्या वेळेस तशीच केलं औषध पिय कुठं काय कर
हा
हा
कुठं हिरीकडे पळ अशी कुठं बायको राहते का? हा
स्वतःच्या बायकोला दापी जा जरा, भावाला दापी जा जावा. मला वर मला बोलायचं काय?
लाग तोंडाला अजून तू.
ही खोडीची न्यायला त्याला दापी दादा.
हा
ती तिचं झाकून ठेवी ती प्रत्येक वेळेला.
ऐ घे भरून तू आणि टपकाने जाय तिकडे, नको किटकिट घाली जाऊ. तू आला का ती किटकिट ती बाय किटकिट घालती नाही ते एकटा जायचं ना.
घेतो घेतो भरून मी.
हा घेतो घेतो भरून.
हा ठेवल्या चिंगड्या चांगल्या इधन मला म्हणतो घे भरून.
चिंगड्या चांगल्या कायच्या
मग आता हे काय काय राहिले याच्यामध्ये आता?
अरे काय दिसत नाही का तुला? हे पाय ना मोठले ना कवा उचले.
काय मोठले सारे एवढ्या एवढ्या हे काय आहे का कांदा आहे की हो?
अरे धर भर भरून त्याला काय भरायचं ते उठ बघ ती चल. काय बसले काय ना ते. ए भर तुला काय भरायचे ते. हा हा घे भरून.
हा घेतो भरून. हा हे घे का आता टपक्यान भरून. नाही चाललं होतं तुझं चांगले.
हा घे का भरून. बाय माझं काय चाललं होतं?
अगं हे पाय चांगली चांगली टोकरी घे ओतून ओतून घे टपाटपा.
हा
थोडा आलडा वालडा करावाच लागतो, नाही तर काय नाही जमून देणार आपल्याला. घे भरून रापा रापा आता.
आणि मी आरडा वरडा केला
आणि तू जरशी तोंड जरशी कमी करी जाय ना, तो बोलवतो तर काय मग त्याचं ऐकून घ्यावं लागत मला बी.
ऐकून घ्यावं लागत म्हणजे मी कुठं कधी तोंड केलं का तुम्हाला आतापर्यंत दिसलं का मी तोंड केलेलं?
मरणाचं तोंड करते तू बी. हा
का तू तोंड करती तू तोंड करती.
नाही ना, तू तर काही बोलतच नाही. हा
मी जर बोलले नाही ना तर तुम्हाला काहीच भेटायचं नाही इथं.
काहीच भेटायचं नाही.
हा
हा कसं काय काय सगळं नेणार काय कुठं? मला देणार नाही काय देऊ?
तेच म्हणलं तुम्हाला काहीच भेटायचं नाही, तुम्ही तर असे मुख्य आहे ना.
हा. मुख्य तोंडा पायी तर मला वायली निघावं लागलं.
हा. माझ्या तोंडा पायी आणि तुमच्या आणि त्यांच्या तोंडाला चिकट पट्ट्यात लागेल, मुगच गेलेले ना तुम्ही.
हा.
माझं तोंड दिसत बोलणाऱ्याच.
आता घे टापाटापा निवडून, परत तिकडं जायचंय वावरामध्ये.
हा. काय त्या वावरात तरी?
वावरात वांगे आणि मिरच्या तोडायच्या नाही का आता?
हा, ते दिलं स्वतःनी घेतलं सारं वालाचं भेंडीचं वावर आणि तुम्हाला दिलं सारं काट्याचं आणि मिरच्याचं रान. सारी आग होती संध्याकाळी मिरच्या तोडून आल्यावर ते वांग्याचा काटा जर घुसला तर किती क माणसाला कशाचाच हात नाही लावता येत.
अगं मग एकत्रित होतो करीत होतो ना सगळं, आता काय फरक पडतो मग?
हा. ते का आता काय फरक पडतो?
आता आला आपल्या वाटणीला ते, मग काय फरक पडतो? गाय काल जावरलं होतं सकाळी,
काय आवरेच त्या गायन खायचं तरी? दुधाच्या गाय घेतल्या त्यांनी आणि या काय खाट्या गाया, यांना चारा घालू घालूच मरायला लागले मी. मला नाही खायला भेटाना दोन टाइम एवढं पोटभर.
मग आता जाणारच नाही की ते त्यांचं नाही निघायचं का दूध?
हा. निघन तवा निघन.
काय निघान तावा निघान,
हा.
हे अवघड आहे तुझं.
आणि तुमचं लय सोपं आहे, माझं सारं अवघड आहे.
हा
हे अवघड तो, ते अवघड तो, माणूस तर तोंड दिसत.
बरा बरा बा.
एकत्र होते ती तरी तीच तारा, वाली काढलं तरी तीच तारा, यांच्यात काय फरक पडत नाही. पण मी उपाशी मरतो ना दोघांच्या मधी.
हे असं वांग्याचं काम आहे ना, मला तर बिलकुल पटत नाही. हा, तवा वाटण्याच्या टायमाला या माणसाला तर थोबडच नाही. घेतलं ते मिरच्याचं रान त्यांनी, हे वांग्याचं रान दिलं माया मड्याला. नाहीतर कोणचं सोप्पा सोप्पी दिलंय, सारं अवघडच दिलेलं आहे. आणि थोबड तर अजिबात नाही बाबाला बोलायला.
काय बडबड चालली सकाळी ते दुपारी वावरात आलं तरी ते आधीच काय आहे ना ते म्हणणं आज मिटूनच टाकी ते आता एकदाच. काय चालू आहे बाई तो?
घरीदारी उतच आलाय माणसाला.
हा
काय बडबड म्हणजे?
मग
मग हे दिलं मला काट्या कुपाट्याचं रान, घरी तसंच, घरी दिलं तिकडचं सगळं फुपाट हे करून, इकडून सारं शेड तुमचं, सगळं तुमचंच, गायाचं गोठ्याचं तुमच्याकडूनच, सगळीकडं तुमच्याकडून.
तेव्हा तुला कळालं नाही का वाटणे केलं तेव्हा तेव्हा म्हणायचं ना मग. हा
आणि तेव्हा तुमचा नवरा तोंडातून शब्द काढून देतो का? थोबाडातून एक शब्द सुद्धा काढून देत नाही. तुम्हाला नाही मानता आलं का मग?
मग तुला नाही बोलता नाही आलं का मग तेव्हा तो म्हणायचं नाही, तो नवऱ्याला सांगायचं, मा नवरा जसा बोलत होता तसा.
आता त्यातून मुग गिळायचे ना, त्याला तर काही बोलता येतं का मोठ्या भावापुढं? त्याला तर बोलताच येत नाही. ते मुक्का ना.
कशाचा मुका ग? तो मुका केला नाही तर मस्त बोलत होता तो.
हा, मी काय मुक्का केला?
मग रात्रंदिवस त्याचे कान भरीत राहतीन, देती पुढं घालून.
मी काय म्हणले का त्यांना बोलू नका? मी कधी कान भरले त्यांचे?
मग
तुम्ही तुमच्या खोड्या तशा आहेत, ते तुमच्या खोड्या दिसत नाही.
आणि तुझ्या दिसत आहे का?
मी बोलले, मी काय केलं तुम्हाला?
हा सकाळी सारा केर आमच्या अंगणात लुटून दिला तो.
मी काय लोटला तुमच्या नवऱ्याच्या डोळ्याला आणि तुमच्या डोळ्याला काय भातबीत बांधले का काय?
हा हा पोरगी काय खोटं बोलती का आमची?
वार वार आहे तर पोरगी सारी तुमच्यावरच गेली ना घरात, पाहून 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 तेच लेकरं शिकत आहेत ना.
हा हा
आपलं नाही तर निदान लेकरांचा विचार करावा, लेकरांवर काय संस्कार होते.
दाट बोलून बोलून सारं तो नुसतं त्या नवऱ्याला गप केलंय.
दाट कधी बोलले मला तर माझ्या आईने कधी दाट बोलायचं शिकलं सुद्धा नाही.
मग हा, दाट बोलायचं नाही शिकवलं तुला.
हा मग
मग हे काय चालू होतं आता? किती बडबड करीत होती. हा,
मग मी माझी माझी करीत होते, तुम्हाला काय एवढं झालं म्हणून लगेच आल्या.
वांग्याचे पैसे होत होते तवर नाही म्हणली काटे टोचते.
मग पैसे होत.
हा, आता भाव उतरले तर आता काटे टोचायला लागले का तुला?
हा तर तुम्ही कुठं बोलून देणार आहे का मला?
हा हा
मला तर एक तर काही बोलताच येत नाही आणि तो नवरा बी माझ्याकून नाही.
हा ना,
तुमचं कसं सासरा तुमच्याकून, सासू तुमच्याकून, नवरा तुमच्याकून, लेकरं तुमच्याकून.
हा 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 हा. तो सांभाळायचे ना मग, तू सांभाळ मग तुझ्याकडून बोलते ती.
हा तसं माझा तर धड नाही ना, बोलत नाही ना माझ्याकून.
हा, नवरा नाही पण सासू सासरे बी सांभाळायचे, मग पाय मग कसे बोलते तुझ्याकडून.
हा
हा मग
सांभाळायचे मी काय सांभाळले नाही का? माझे लेकरं बाळ सांभाळले तर मी बी खाऊ घालीन ना दोन टाइम त्यांना, का म्हणून नाही?
हा, का मग सांभाळत नाही, पाहत नाही का तुझ्या पोरांना? हा मग
कधी पाहतो तो सासरा तसाच आहे तुमच्यावानी सारा. अहो तुम्ही ना त्यांना नाहीतरी पहिल्यापासून सारा तुम्हीच त्यांना हे करून टाकेले, काय केलं आणि काय नाही तुमचं तुम्हालाच माहिती.
काय केलं आम्ही? काय नाही केलं.
हा नका बोलायला बाई मला आता, मला ना द्यायचे.
हा, आई वणीचे बाई तू.
हा नका बोला आणि माझ्या आईपर्यंत तर जाऊच नका तुम्ही.
हा हा हा, त्या दाट बोलती तुझ्या याशीच दाट बोलत.
हा
काय रे लागले काय नाही हो परत भुकायला? यांना काय भूत लागलं का काय काय माहिती? हो आहे का नाही काय माहिती तिथं. हाय का म्हणून भुकू राहिल्या? हा
पर्यंत जायची गरजच नाही. माझ्या मी तुमच्या आईबापाचं नावच घेतलं नाही, मी माझ्या भावालाच बोलून घेते.
हा, प्रत्येक वेळेला आईला बोलव, भावाला बोलव, बहिणीला बोलव, साऱ्या
हा
हाय, काय भुकू राहिले रे?
दुनियाला बोलव.
हा मग ते तरी बरे सुरात इवळत येत, असे तुम्ही बेसुरा इवळू राहिल्यात.
भुकून राहिला म्हणजे काय तुम्हाला काय कुत्रे दिसले का काय? मी हा म्हणजे तुम्हाला काय कुत्रे दिसले का? मी माझं माझं वांगे तोडायचं काम चालू होतं, मी आध्यात नाही
काय
अहो बडबड
माझ्या.
झालं पहिल्यांदी?
बडबड करीत होती, मला हे दिलं मला ते दिलं, यांनी चांगलं चांगलं घेतलं.
हा मी कोणाच्या आध्यात नाही माझ्यात नाही. आणि मग
हा
काय चांगलं घेतलं?
घेतलंच घेतलंच ना, सासरा बी ठेवून घेतला, तुमचा बाप बी तुमच्यात ठेवून घेतला.
हा घेऊन जाय तुला.
हा त्या आला का लगेच 1000 रुपये पेन्शन लगेच घालितो
हा, आम्ही काय नको नाही म्हणत.
काय भोई
तुमच्या
हा
बाय नुसती
डोंबल्यावर.
हा,
भुकतच राहती.
हा मी कधी भोगले?
हा
मी माझं माझं वांगे तोडायचं काम चालू होत.
सकाळी सारा केर लुटून दिला म्हणती.
थांब येऊ दे त्याला, हिची ना जीप कापूनच कुत्र्याला टाकायला लावी.
हा
काय द्यायचं सोडून, भुकत होते ते भुकून द्यायचं, घ्यायचं आपल्या मिरच्या तोडून.
हाव कवर सोडायचा, ते बडबडच करीत राहती. तुम्हाला माझं दिसत प्रत्येक
हा
मी काय नाव घेतलं का?
वेळेला.
मी काय कोणाचं नाव घेऊन बोलले का?
हा
तुम्हाला काय एवढं लगे लागलं?
मग हे चांगलं, हे चांगलं
मी माझं
नाव घेऊन बोलला का मग इथं कोणाला एकटीच काय मग एकटीच काय बनवून राहिली काय?
घेतलं, ते चांगलं घेतलं. हा मग
मग अहो नाही मला कोणी बोलायला तर बोला द्या आपली एकटी.
हा हा
मला पाहुणाच बडबड करीत होती.
हा
हा
हिला सारं नवऱ्याचं गणगोत नाही लागत, स्वतःच लागत. आणि
हा
काय झालं?
म्हणते का अमकं झालं फलानं झालं,
काय झालं आता?
हा अरे काय झालं हिला दाप ना,
काय झालं? अरे काय दाप वैताग आणलाय तिने तर काय केलं आता?
मी काही केलेलं नाही या ना, तुम्ही या ना दोघाला सांगा.
तिच्या जसं तिच्या तोंडाला जसं फाटा बांधलाय अशी भुकतच राहती.
बडबड बडबड करीत राहती नुसती.
हा एकटी वांगे तुडती तरी भुकतीच आहे खाली वाकून.
काय आता?
हा
आता काय केलं आता? काय इवळू राहिली?
मी मामाचं वांगे तोडायचं काम चालू होतं, ह्या लगेच तिकडून आले, लगेच हे तिकडून आले.
हा
तुमच्या किटकिटी पाय अर्धा नाही राहिलो भाऊ मी.
हा
अर्धा नाही कधी पुरे होते तुम्ही.
अरे अर्धा नाही राहिला का काय तुला काय समजत नाही का?
म्हणायचंच नाही ना.
हा
मिरच्या घेतल्या, नामकं घेतलं, शेड घेतलं. हा
आता तो वाटण्यात होता, तो डोळ्याला भात बांधलेला होता का? मग दिलं ना त्यांनी व्यवस्थित आपल्याला
मग
ती आमच्या डोळ्याला बाद बांधती.
सगळं.
हा
माय कधी डोळ्याला भात बांधला होता?
हा.
मग आता मला ताण झालं म्हणून म्हणले तुम्हाला.
आता कापूस झाला काय? इथे नाकात कापूस घाला म्हणजे किटकिट जाईन निघून.
ना हिच्या नाकात कापूस घाली तर मी हिंडतो लोकांना तुकडे मागत मग.
मग अरे ते बरोबर.
हा, मी माझ्या नाकात कापूस घातला म्हणजे तुम्ही मोकळे ना.
अरे ते तुकडे तरी तो अंगी लागन, ही अंगी लागून देते का?
हा,
हे खरं आहे भो.
हा मग पाहिलं का?
हे हाय ते तेवढं घ्यायला मोकळे ना तुम्ही.
पाय
हा, थोबड दिसत साऱ्या दुनियाला. त्या पाहिलं का, त्या आग लावून द्या त्या आणि माग मुगाड्यावानी उभा राहते आणि ह्यो माणूस लगेच पुढं थोबड चालेल मोकळाच होतो.
अरे काय वाईट आणला तुला सांगितलं
हजार वेळेस, हजार वेळेस सांगितलं तुम्हाला.
नको करू. चल होय घरी.
चटणी कर तिची.
ह्याचं काय कवाचं.
अरे नका आणो. हा अरे जाईन मरण ती.
थांब थांब जाऊ द्या, थांब, तिचा बेतच पाहतो. चल, होय.
होय होय, काय राव ते काय ना किटकिट काय लागन तिला सकाळी देऊन टाकू.
कवाचं लावलं तू.
अहो नुसती बडबड करीत राहती, काही म्हणत नाही तरी बी.
हा ती आड मोठीची दादी मूर्ती गेली ना निघून तर त्याला भाकरी घालीत बसावं लागणार आपल्याला परत.
ते उद्या सकाळी काय लागल ते देऊन टाका तिला, नको आपल्याला, आपल्या कष्टावर करू आपण सारं.
हा मग मग हे उमदा सांभाळा लागणार आपल्याला.
जाऊ द्या.
चाल घे मिरच्या तोडून मरू दे,
हा घे म्हणा बाई मिरच्या बी तुला.
नको नादी लागू तिच्या.